तर अभिनेता राहुल कोल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ शिवसेना रस्त्यावर उतरली आहे. घाटकोपर अंधेरी लिंक रोडवर साकीनाका जंक्शन येथे आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वात ठिय्या आंदोलन करण्यात आलंय. यावेळी राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. यावेळी राहुल सोलापूरकर यांच्या फोटोला जोडे मारून तो फोटो पेटवण्यात आलाय. या प्रकरणी पोलिसांकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असून राहुल सोलापूरकरांना रस्त्यावर फिरू देणार नसल्याची प्रतिक्रिया आमदार दिलीप लांडे यांनी व्यक्त केली आहे.
इस तरह से वक्तव्य कर रहे हैं, आज शिवसेना आक्रामक हो चुकी है, रास्ते पर आई है, क्या कहेंगे, क्या मांग है आपकी?
हम शिवसेना एक रास्ते पे इसलिए उतरे हैं कि हमारी श्रद्धा, हमारी भक्ति, हमारी शक्ति महाराष्ट्र के आराध्य दैवत छत्रपति शिवाजी महाराज, भारत रत्न डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर इनके चरण में है और उनके चरण में नतमस्तक होते हुए हमारे दैवत इनके बारे में कोई अगर गलत कहे तो उनका थोबड़ा साफ करना, उनका आवाज़ हमेशा के लिए बंद करना, ये हमारा काम है, ये हमारी शक्ति है, ये हमारी भक्ति है. ये हम यहाँ पे हमारी शक्ति और भक्ति डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, महाराष्ट्र के आराध्य छत्रपति शिवाजी महाराज, उनके चरण में रखने के लिए आया हूँ. महाराष्ट्र शासन के तरफ से उसके ऊपर कार्रवाई होना चाहिए, इसलिए हम लोग सब शिवसेना का शिष्टमंडल लेके साकीनाका पुलिस स्टेशन में हम रीतसर डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर ने जो हमको संविधान दिया है, उस संविधान के अंदर रखते हुए हम वहाँ पे जाके कायदेशीर कार्रवाई करने की मांग कर रहे हैं.
तुम्ही आंदोलन करता, राहुल सोलापूरकरवर कारवाईची मागणी तुम्ही करता, काय सांगाल?
आमच्या महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या देशाचे दैवत आहे आणि आमच्या दैवताबद्दल कुणी जर अपशब्द वापरला तर आम्ही शिवसैनिक रस्त्यावरती उतरून त्याचं थोबडं साफ करू हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलो. आमच्या आराध्य दैवताच्या चरणी, बाबासाहेबांच्या चरणी आमच्या ज्या भावना आहेत, आमची जी भक्ती आहे, ती भक्ती आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी, आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उतरलेलो आहोत. आणि अशा नालायक माणसाला आम्ही या महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये कुठेही दिसलं तरी चपलेने मारून त्यांचं थोबाड कायमचं बंद करणार आहोत.
राहुल सोलापूरकरने हे असली विधानं करून खूप दिवस गेले झाले, परंतु अद्यापही कारवाई झाली नाहीये. तुम्ही सत्ताधारी आहात तरी तुम्हाला आंदोलन करावी लागतात त्याच्या विरोधात.
आम्ही सत्ताधारी असलो तरी आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे भक्त आहोत आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावरती नतमस्तक होऊन आम्ही त्यांचे अनुयायी आहोत. त्यामुळं आमची शक्ती, आमची भक्ती हे त्यांच्या चरणावरती ठेवण्यासाठी आम्ही शासनात असलो तरी आम्हाला हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे, आपल्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी शिवसैनिकाने रस्त्यावरती उतरून आपल्या भावना व्यक्त कराव्यात. याच शिकवणीमधून आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आमच्या सर्व भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या चरणावरती ठेवण्यासाठी आणि यांच्या दैवताबद्दल कोण अपशब्द बोलेल तर त्याचा थोबाड साफ करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. एक शिष्टमंडळ घेऊन शासनाच्या नियमाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलेलं आहे त्या कायद्याप्रमाणे रीतसर साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार नोंद करणार आहोत.
आता तुम्ही आंदोलन करतात, राहुल सोलापूरकरवर कारवाईची मागणी तुम्ही करतात, काय सांगाल?
आमच्या महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज, आमचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या देशाचे दैवत आहे आणि आमच्या दैवताबद्दल कुणी जर अपशब्द वापरला तर आम्ही शिवसैनिक रस्त्यावरती उतरून त्याचं थोबडं साफ करू हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलो. आमच्या आराध्य दैवताच्या चरणी, बाबासाहेबांच्या चरणी आमच्या ज्या भावना आहेत, आमची जी भक्ती आहे, ही भक्ती आम्ही त्या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी, आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उतरलेलो आहोत. आणि अशा नालायक माणसाला आम्ही या महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये कुठेही दिसलं तरी चपलेने मारून त्यांचं थोबाड कायमचं बंद करणार आहोत.
राहुल सोलापूरकरने हे असली विधानं करून खूप दिवस गेले आले, परंतु अद्यापही कारवाई झाली नाहीये. तुम्ही सत्ताधारी आहात तरी तुम्हाला आंदोलन करावी लागतात त्याच्या विरोधात.
आम्ही सत्ताधारी असलो तरी आम्ही शिवसैनिक आहोत. आम्ही आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे भक्त आहोत आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावरती नतमस्तक होऊन आम्ही त्यांचे अनुयायी आहोत. त्यामुळं आमची शक्ती, आमची भक्ती हे त्यांच्या चरणावरती ठेवण्यासाठी आम्ही शासनात असलो तरी आम्हाला हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे, आपल्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी शिवसैनिकाने रस्त्यावरती उतरून आपल्या भावना व्यक्त कराव्यात. याच शिकवणीमधून आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आमच्या सर्व भावना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांच्या चरणावरती ठेवण्यासाठी आणि यांच्या दैवताबद्दल कोण अपशब्द बोलेल तर त्याचा थोबाड साफ करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. एक शिष्टमंडळ घेऊन शासनाच्या नियमाप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला संविधान दिलेलं आहे त्या कायद्याप्रमाणे रीतसर साकीनाका पोलीस स्टेशनमध्ये आम्ही तक्रार नोंद करणार आहोत.
चेहरा दिसू द्या, चेहरा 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 दिसू दे बॅनरवाल्याचा. कॅमेरा मागे. प्रवीणजी, झूम करा की.
थोडस असं. ए मागे या, मागे या.
अरे जय भवानी! छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 भवानी! करायचं काय? करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी! राहुल सोलापूरकरचं करायचं काय? अरे जय भवानी, जय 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 भवानी! अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय? मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद! छत्रपती
कॅमेरा मागे.
संभालो संभालो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद!
पेपर पाहिजे, पेपर.
समोरून या, समोरून समोरून.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
राजेश राजेश मागणे के थोडं
थोडं बाकी अरे सगळे मागे ना हे.
खाली या
राजेश थोडासा हात खाली घे ना. मी घेतो भाऊ, टेन्शन नको घेऊ.
सर जरा खाली या.
हे व्हिडिओ पाठवतो, अरे व्हिडिओ पाठवतो, थांब.
शिवाजी महाराज की जय, भवानी जय, जय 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 भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, या राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल, तू या मुंबईत फिरून दाखव. तू जिथे दिसशील तिथे तुझ्या हातात आम्ही बांगड्या मारू आणि तुझं तोंड काळं करून तुला या मुंबईमध्ये जरा सुद्धा थारा देणार नाही.
अरे जय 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 भवानी, जय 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 भवानी. छत्रपती शिवाजी महाराज, जय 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 भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकर भवानी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
करायचा राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? अरे जय भवानी, जय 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 भवानी. अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जय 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 भवानी, जय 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 भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की. जय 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 भवानी, अरे जय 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 भवानी. डॉक्टर बाबासाहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज. बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंबेडकरांचा. अरे जय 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 भवानी, जय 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 भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज. जय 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 भवानी.
हात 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 मागे घे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय? राहुल सोलापूरकरचं करायचं काय? मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय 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 भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे राहुल सोलापूरकरचं करायचं काय?